संतांनी तुम्हा आम्हाला सुपळ, साधा, सहज मार्ग दाखवला. मला सांगा, कुठल्या संतांनी सांगितलं की आपल्याला घरदार सोडून जा? अजिबात नाही. संत कधीच सांगणार नाहीत, कारण त्यांना माहिती आहे तुमचा आमचा जन्म पाप आणि पुण्य भोगण्यासाठी झाला. बरोबर आहे का? जन्मताना कसं होतं? सुख होतं का?
नाही.
होय, पकवाज मास्तर कुठले आहेत तुम्ही? इथले का बाहेरचे? हा?
जवळचे. टाकळी.
जवळ. गावाची नावं लवकर लक्षात येत नाहीत आमच्या.
टाकळी, टाकळी.
कारण आमच्या इकडे सगळं पूर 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 लिहिलेलं आहे. पंढरपूर, सोलापूर, बरोबर आहे? त्याच्यामुळे बेगमपूर, बरोबर आहे का? माचनूर अशी गावाची नावं आहेत. ज्याला रचा वापर जास्त आहे, त्याच्यामुळे आम्ही रगील आहेत जरा थोडी, पण तुम्ही सगळे प्रेमळ माणसं आहेत बरं का. आता माझ्यापेक्षा जास्त नांदेडकर बाबांना अनुभव आला असेल. खरं तर त्यांच्याच कृपेमुळे मला ही पोरीची सेवा भेटली. माझी त्यांची ओळख नाही, पाळख नाही. ते घरी गेलेत, सगळा पाहुणचार स्वीकारून आलेत, तरी पण त्यांची माझी भेट झाली नाही. मी कल्पना करीत आलो नांदेडकर बाबा कसे असतील, आणि ते कल्पना करत होते की मी कसा असेल. बरोबर आहे? पण महाराज, हा जो योग आणला सुंदर, तर त्यांचे सद्गुरू श्री मन्ना महाराज कोलंबीकर यांच्या कृपाआशीर्वादानं हा अखंड हरिनाम सप्ताह मौजे कुंचेली, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड, तसेच तुम्हा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे.
मन्ना महाराज.
आणि चौथ्या दिवसाची सेवा तुम्हा सर्व संत बाबांच्या सेवेमुळे मला भेटलेली आहे. चिठ्ठी. पण महाराज, मी पहिलं नांदेडला आलेलो आहे, किकी गावाला, ज्यांचं नावच नारायण आहे. मला तर असं वाटतं, नाव तुझे रे, नाव तुझे रे, नाव तुझे रे नारायणा, फोडी पाषाणाला पान. आम्ही काही प्रेमाची माणसं नव्हतो, आम्ही लय गुंडगिरीत होतो, पण आम्हाला नारायण महाराजांनी बदललं. असे माझ्यावर प्रेम करणारे नितांत आमचे नारायण महाराज देशमुखकर, त्यांचेच पुतणे आता ज्यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडी काढली, आळंदीचा सप्ताह झाला, असे आमचे हरिभक्तपरायण गुरुवर्य मारुती महाराज देशमुख किकीकर, नवनाथ महाराज देशमुख किकीकर आणि या सगळ्यांच्या सोबत आमचे लाडके संतोष महाराज कैनाचार्य, त्यांच्याबरोबर आमचे MR doctor सगळंच घेऊन फिरतो, सर्दी होईल म्हणून, बरोबर आहे का? मारुती महाराज ते MR आहेत, वेळात वेळ काढून त्यांनी आम्हाला इथपर्यंत आणलं. पण विशेष मोलाचं आम्हाला अनमोल वेळ दिला ते आमचे मामा भगवानराव पाटील कल्याणकर नायगावकर. तुम्हाला माहित असतील, तांब्या गलास वाटी त्यांच्या दुकानात आणलेली असेलच की कोणीतरी जुनी, बरोबर आहे का? ते पण काय येडं झालं काय माहिती, या महाराजांना काय काम नाही, एक एक अशीच फिरते बरं का माझ्या मागं, तुम्ही येत जाऊ नका मामा काम सोडून. आणि विशेष त्यांच्याच गावचे चोपदार शिवाजी महाराज यांच्या मार्फत आपले आम्ही वारकरी या संस्थेचे सहसचिव, सचिव का?
नाही, राज्य प्रसिद्धी प्रमुख.
राज्य प्रसिद्ध प्रमुख. बघा, कॅमेरा घेऊनच आहेत, मी काय काय करतोय बघायला. बरोबर आहे का? चंपतराव डाकोरे. पण ते डाकोरे आडनाव मला कसं तरी वाटायला लागलं. डाकोरे, मी मगापासून कल्पना करून भिवून आलतो. म्हणलं काय खरं नाही, आडनाव इतकं डेंजर आहे, तेव्हा व्यक्ती कसं असतील. पण पत्रकार असून सुद्धा मला वाटतं लाईव्ह नाही टाकलं तर बरं होईल.
लाईव्ह आहे.
एखादं बोलण्याच्या नादामध्ये जर मी चुकून बोललो तर उगाच कमेंट पडतील.
लाईव्ह.
मी त्या कुटाण्यात पडत नाही, पहिल्यांदा तुम्हाला करू द्यायला लागलोय बरं का. असू द्या, मी काही कीर्तनकार नाही बरं का नांदेडकर बाबा. माझे गुरु सद्गुरू ब्रह्ममूर्ती वामनानंद महाराज यांनी आदेश दिला आणि माझं रिकामं तोंड बडबड करते, त्याला तुम्ही कीर्तनकार समजू नका. पहिल्यांदाच माफी मागतो, मला अक्कल नाही, पण मी कोण आहे? सेवे लागी सेवक. आपली लायकी नाही महाराज व्हायची, संत तर लय लांबची गोष्ट आहे. आपल्याला उगं भूषण येते, खायला चांगलं मिळते, खिचडी बिचडी गरम, आपली चालली. आपण काही संत आहेत का? ज्याचे विकार गेले नाहीत त्यांनी स्वतःहून स्वतःला संत समजू नये. पण एवढा बी काय मी नालायक नाही. संत ज्या मार्गाने चालले त्या मार्गाने जायचा प्रयत्न करायला लागले, पण तुम्हा संत मायबापांच्या कृपेशिवाय ते शक्य नाही. लक्षात राहू द्या. तुमचा अधिकार इतका मोठा आहे मायबापो. आता घरी किती जण असतील लोक झोपलेले? हा? भरपूर आहेत ना? रजया शिल्लक आहेत का? देव त्यांना दोन दोन रजया देऊ. बघा तुम्ही, 3.5 हाताच्या नरदेहाची किंमत नाही. असू दे, असू दे बाबा, मला काही डिस्टर्ब होत नाही, बोलू दे त्याला काही बोलायचं, फक्त तुम्ही लक्ष द्या. कारण एवढ्या लांबून आल्यासारखं जर तुम्ही एक चित्त केलं तर मला तुमची सेवा करता येईल. कीर्तन काय कीर्तन नाही हो, कीर्तन चांग, कीर्तन चांग होय हरिरूप.
हरिरूप.
इथं माईक सुद्धा हरिरूप होतो, निर्जीव वस्ती सुद्धा हरिरूप होते. आणि जर आपण जर कीर्तनात मन एकरूप होईना गेलं तर विचार करायचा आपल्यासारखं मन हे आपलंच आहे, दुसऱ्याचं नाही. कारण एकतर मन चरणावर स्थिर होत नाही आणि या मनाला सेवेनं स्थिर करता येतं बाबा. बघा तुम्ही, हे नांदेडकर बाबा इथून येऊन आमच्या गावच्या मारुतीची सेवा करायला लागलेत. ते बी पुन्हा महाराज त्यांच्या गुरुवर्यांचा आदेश आला म्हणून. गुरुवर्य कधी कुठल्या नांदेडकर बाबा आदेश देतील सांगता येत नाही. आणि मी तर म्हणतो कोरोनानं तुमच्यावर कृपा केली. तुम्ही म्हणसाल कसं काय, माणूस दुःखी झाल्याशिवाय आणि बंधनात अडकलेला माणूस, त्याचं बंधन कशामुळे असतं? आता तुमच्या पत्नी गेल्या, पत्नी जर गेल्या नसते तर तुम्ही बाहेर पडला नक्की.
नसता.
म्हातारपणाला सुद्धा पुन्हा म्हणले असते काय तर करू, दोन म्हशी राखू, नाहीतर नांदेडला जाऊ, इकडचं बघू तिकडचं बघू, नाही काय करता आलं तर पोरांना तरी डिस्टर्ब करत राहिलं असतं, बरोबर आहे का? पण जीवनाला कलाटणी बनण्यासाठी दुःखाची गरज आहे.
जय श्री
नाही पटत ना?
अर्जुन आणि कृष्ण परमात्मा प्रवास करत होते.
जय श्री
भूक लागली अर्जुनाला, स्वभाव होता अर्जुनाचा. देवाला सांगितलं म्हणजे जेवायचं.
जय श्री
देव म्हणले चल जीव, कुठं जायचं? ती काय म्हणले कुंचिलीला सप्ताह चालू आहे. नको बरं का म्हणले अर्जुन, आपल्याला काय पत्रिका नाही, आपल्याला काय बुका नाही, नाही जेवायला वाटलं तर फजिती होईल. मग जवळ आल्यावर कळलं की तिथं काय नाही, एका राजाचा स्वयंपाक चालू आहे, कार्यक्रम आहे, मुलाचं बारस म्हणजे त्याच्या मुलाचं बारस आहे मामा. आणि बारशात आता न विचारता तुम्ही जेवायला येऊ चाल का? आता नवीन एक फॅड आले, कार्ड असेल तर आतमध्ये सोडतात लोक जेवायला सुद्धा. मोठ्याच्या लग्नात एखादा जर मध्ये घुसायला लागलं ना, त्याला लगेच विचारते नवरीकडून आला का नवरदेवाकडून, बरोबर आहे का? त्याला पंचायत पडते. जेवायच्या आशेने गेलेलं असतं बिचार, त्याला काय माहिती असतं कोणाचं काय. भूक लागल्याच्या नंतर अक्कल चालत नसती, त्याला माहित नाही की हे पहिलेच जर विषय ह्यांच्यात कशाला जायचं जेवायला, पण भूक लागल्यापोटी जातात. तसं भगवान परमात्म्यानं सांगितलं अर्जुनानं, नको म्हणले इथं निमंत्रण नाही म्हणल्यावर अपमान होईल, जायला नको. चल म्हणले मी असल्यावर कोण विचारते. आता वेषांतर केलेलं होतं, गेली जेवायला बसवलं, बराबर प्रधानजी आला, म्हणला बघू बारशाचं कार्ड कुठं आहे. अर्जुनानं विचारलं, अर्जुन देवाकडे बघतोय, देव अर्जुनाकडे बघतोय, दोघाला मी उठवून लावलं, चला हो बाहेर. इशीच्या बाहेर आला, देवानं माघारी तोंड केलं कुचेलीकर म्हणायचं थोडक्यात, आणि म्हणले ह्या गावाची इतकी भरभराट हो प्रमाणाच्या बाहेर, बरोबर आहे का? सोन्या चांदीची गर्व आशीर्वाद दिला देवानं. आणि पुढे आला, अर्जुनाला इतका राग आलेला होता, पण देव कधी काय करेल सांगता येत नाही, कारण त्या गावाचं वागणं एक वेगळं असतं आणि करणं तिसरंच असतं. महाराज हा विचार केला आणि पुढे आल्याच्या नंतर एक म्हातारी भेटली तुमच्यावरून, आणि त्या म्हातारीला अर्जुन म्हणला काहीतरी खायला आहे का? ते म्हणले काय नाही बघ, म्हणले आता संध्याकाळ झाली, होता ते तुकडा मी खाल्लाय, आता काही जेवायला काय नाही, पण माझ्या दारात एक म्हैस आहे, त्या म्हशीचं एक दूध आहे म्हणले पातेले भर, तेवढं दोघाला देऊ शकते. अर्जुन म्हणला तेवढं तरी द्या. अर्जुनाच्या अगोदर देव पळत गेला आणि ते अर्धा तांब्या दूध त्यानं घेतलं, अर्धा तांब्या घेतला आणि मस्तपैकी मग म्हातारीला विचारलं तू कोण कोण आहे काय नाही. ते म्हणले काही नाही, मी एकटीच आहे बघ, मरायला मोकळी झालते पण त्या म्हशीत जीव गुतलाय म्हणले. कोणात गुतलाय? या म्हशीत. देव म्हणला बर, म्हशीत गुतलाय होय. गेला देव, म्हणला कुठून आणली, कशी आणली? काय नाही म्हणले, की घेऊन आणली म्हणली, दिली म्हणले नारायण महाराजांनी अशीच सांभाळायला. उदाहरणात घेतले बरं का नाव, नाही तर तुम्ही म्हणसाल दृष्टांतात कसं काय घेतलं. आपल्याला सोपं करायचंय, आपल्याला अवघड करायचं नाही, कारण आपण अवघडात शिरलो ना, सोपं बरं का अवघड बरं? सोपं आहे. गणित विषय सोपा आहे का अवघड आहे?
सोपं आहे.
हा नक्की तुला सोपं आहे का आम्हाला?
सोपं आहे.
मला गणितच येत नाही, म्हणून तर सगळं जीवनाचं गणित बिघडलं ना, बरोबर आहे का महाराज? गणिताला सूत्र असतील तर गणित सोडवता येतं. देवाला भक्तीची सूत्र माहित होते, कोण कुठं कसा अडकतोय ते सूत्र ओळखलं आणि म्हशीवर हात फिरवला आणि म्हातारीने म्हणला, आजी काळजी करू नका, 2 दिवसात तुमची म्हैस मरण. जे अर्जुनानं लाकूड घेतलं आणि देवाच्या मागं जे लागलं, म्हणला ज्यानं जेवण वाढलं नाही त्याला कल्याण होईल म्हणला, आणि ज्यानं दूध प्यायला दिलं त्याची म्हैस मारायला निघाली. हे कसला न्याय? ते म्हणले चल तुला थोड्या दिवसानं कळलं. आणि थोड्या दिवसानं अर्जुनानं विचारलं, काय झालं असेल त्या म्हातारीचं, तुला बघायचं का? म्हणले चल माझ्या संग. स्वर्गात येऊन बघितलं, जाताना बघितलं तर ती राजा आणि ती प्रधान ज्यांनी उठवलं होतं का ते नरकात लोळत पडले होते. आणि म्हातारी जाऊन बघितली तर इंद्रसभेमध्ये अशी बसलेली होती. कशामुळं? पुण्यामुळं. पण ती म्हातारी त्याच्यात अडकली होती. तसा जीव, दृष्टांत मला संपला, सिद्धांत सांगायचंय काय, जीव कुठंतरी अडकलाय आणि अडकलेल्या जीवाला महाराज म्हणतात उठा जागे रे आता. याच्यासाठी जाग केले आपल्याला. संतांना काय हाऊस नव्हती 8 दिवस आपल्याला जागवायची, कामातून काढायची, पण कीर्तनातून एखादा विषय अंतकरणामध्ये जाईल आणि आपलं माणूस, आपण माणूस आहे पण आपलं वागणं मात्र पशुसारखं आहे. आपल्याला दुःख कळलं नाही ना, संसाराच्या व्यथा कळल्या नाहीत ना सुख कळलं नाही. सुखाला दुःख म्हणायला लागलो, दुःखाला सुख म्हणायला लागलो, अशी अवस्था झाली. कीर्तनात येऊन थंडीत बसणं हे दुःख आहे का सुख आहे? वरच्या मनानं का आतल्या मनानं? आता एवढ्या लांब थंडीचं बोलवलंय म्हणजे किती काकडशील जातात, मग सुख आहे का दुःख आहे? आणि त्यातल्या त्यात पुन्हा ह्यानी नारळच नुसता द्यावा, मग तर लई सुखच सुख, बरोबर आहे का? सगळा वेळच संपून गेला, बरोबर आहे का महाराज? सांगायचं की वास्तविक पाहता आपलं जन्म दुःखाचा आहे, मरणापर्यंत मरणाच्या नंतर सुद्धा दुःखच आहे. महाराज म्हणतात जन्माचे ते मूळ नरदेहा येऊनी हानी केली. तुम्ही आम्ही काय केली? नांदेडकर बाबा, सगळ्यात मोठी हानी केली. काहीच कळलं नाही आपल्याला अजून, काहीच. लई मोठी हानी आहे आपली. का हानी आहे? आपण आता पाऊस पडला, गोदावरीला पाणी आला, हानी झाली म्हणतो. अरे येड्या, ती जाऊ दे, ती होणारच होती, कारण तू मूळ हानी केली.